नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की टोकन यंत्र महाडीबीटीद्वारे अर्ज आपल्याला कसा करता येतो, टोकन यंत्राचा अर्ज कशा प्रकारे करता येतो. यामध्ये लकी ड्रॉ सिस्टम असतो, ड्रॉ पद्धतीने त्याची निवड केली जाते, तेही आपण यामध्ये बघणार आहोत. सर्वात अगोदर आपण डीबीटी मध्ये टोकन यंत्राचा अर्ज कशा प्रकारे करता येईल महाडीबीटी योजनेमध्ये हे आपण बघणार आहोत. गुगलवरती जाऊन DBT farmer असं आपल्याला टाईप करायचं आहे. त्यानंतर application log in here government of Maharashtra mahadbt maharashtra.gov.in असं आपल्याला या संकेतस्थळावर जाऊन वापरकर्ता ID टाकायचा आहे. जसे की आपली अगोदर नोंदणी नसेल तर आपल्याला खाली जाऊन इथं जे साईडला नवीन अर्जदार नोंदणी हे जे ऑप्शन दिसत आहे तिथे आपल्याला नवीन नोंदणी करायची आहे. नवीन अर्जदार नोंदणी. माझं युजर ID already असल्यामुळे, नोंदणी मी केलेली असल्यामुळे मी डायरेक्टली लॉग इन ID टाकत आहे. यामध्ये बघा, मुख्य पृष्ठावर अर्ज करा या लिंकवरती जायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण बघू शकतो कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने, कृषी यांत्रिकीकरण या घटकावर क्लिक करून खरेदीसाठी कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्ज आहे इथं क्लिक करणे. मनुष्य चालित अवजारे या घटकावर क्लिक करून टोकन यंत्र इथे क्लिक करणे. टोकन यंत्र क्लिक केल्यानंतर अर्जाने जतन करणे. अशा प्रकारे आपला अर्ज केला जातो. हा अर्ज पूर्णतः सादर करण्यासाठी आपल्याला मुख्य पृष्ठावर येऊन अर्ज सादर करा या घटकावर क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा. क्लिक केल्यानंतर पहा करायचे. आपल्या अर्जाला प्राधान्य अनुक्रमांक द्यायचा आहे. अर्ज सादर करा या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि फोन पे, गुगल पे यापैकी कशाने आपण पेमेंट करू शकतो. मेक पेमेंट या ऑप्शनवरती जाऊन नेट बँकिंगवरती क्लिक केलं. अशा प्रकारे आपण QR code mobile कडून, मोबाईलद्वारे, फोनपेद्वारे आपण आपल्या अर्जाची पेमेंट करू शकतो. QR code एक ऑप्शन येतो. याद्वारे आपण पेमेंट केल्यानंतर आपला अर्ज पूर्णतः सादर होतो, हे आपण लक्षात घ्या. प्रकारे आपण टोकन यंत्राचा अर्ज सादर करू शकतो. धन्यवाद.